नमस्कार मंडळी, नेहमी वरण भात भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तोंडी लावण्यासाठी हे असं गुणकारी आणि आरोग्यदायक हळदीचं लोणचं करून बघाच. ही साधी हळद नाही बरं का, ही आहे पांढरी हळद. ही अतिशय गुणकारी असते, याला आयुर्वेदात खूपच महत्त्व आहे. ही हळद आल्यासारखीच दिसते आणि कैरीसारखी लागते, म्हणूनच इंग्लिशमध्ये ह्याला मँगो जिंजर म्हणतात आणि वाईल्ड टर्मरिकसुद्धा म्हणतात. वाईल्ड टर्मरिक म्हणजे जंगली हळद. नमस्कार मंडळी, मी आहे मीनल आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Chavdaar Recipes या यूट्यूब चॅनलवर. मी आज हे लोणचं करणार आहे सफेद हळदीचं. त्यासाठी मी अर्धा किलो सफेद हळद घेतली आहे, ती स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली आहे आणि दीडशे ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे आणि तीन ते चार लिंब घेतली आहेत. ही आहे आपली अर्धा किलो सफेद हळद. या हळदीला मी धुवून घेतलं आहे आणि धुतल्यानंतर सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतले आहे, जेणेकरून ह्याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आणि असं केल्यानंतर आपल्याला ह्याची सालं काढून घेतली घ्यायची आहेत. या पद्धतीने आपल्याला सुरीने किंवा तुमच्याकडे जर कटर असेल त्या त्याने सालं काढून घ्यायची आणि अशी गोल गोल ह्याची बारीक कापं करून घ्यायची. मिरचीसुद्धा आपण धुवून घेतली होती, त्यामुळे आपण ही सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेणार आहोत. त्यामुळे ओलावा राहणार नाही आणि लोणचं आपलं बराच काळ टिकेल, अजिबात खराब होणार नाही. लोण मिरची पुसून झाल्यानंतर आपली ही देठं काढून घ्यायची आहेत मिरचीची. आणि मिरचीची देठं काढून झाल्यानंतर आपल्याला ही मिरची थोडे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये अशा प्र पद्धतीने कापून घ्यायची आहे. ही मी दीडशे ग्रॅम तिखट मिरची वापरली आहे, कारण मला लोणचं हे थोडं तिखट करायचं होतं, त्यामुळे मी ही तिखट मिरची वापरली आहे. तुम्ही कमी तिखट मिरचीसुद्धा वापरू शकता. आणि ह्यात मी लिंब घातलेली आहेत, दोन ते तीन किंवा तीन चार तुम्ही लिंब घालू शकता. आणि लिंबांच्या या अशा मी एका लिंबाच्या सोळा फोडी घे करून घेतल्या आहेत, त्यामुळे लोणचं लवकर मुरते. आणि लिंब घेताना ही पातळ सालीची लिंब वापरली आहेत मी. हे असे गोल गोल तुकडे करून घेतले आहेत सफेद हळदीचे बारीक. आणि आता आपण मसाल्याला सुरुवात करूया. लोणच्याच्या मसाला करण्यासाठी एक चमचा बडीसोप घेतली आहे, चमचाभर मेथी दाणे, चमचाभर मिरे, चमचाभर मोहरी आणि दहा ते बारा लवंग आणि चमचाभर धणे घेतले आहेत. हे सर्व एकत्र करून आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. हे खडे मसाले भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि गॅस बंद करून नंतर आपल्याला मेथी दाणेसुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला मोहरीची डाळ जी मी चार चमचे घेतली आहे ती देखील आपल्याला गॅस बंद करून गरम कढईतच भाजून घ्यायची आहे.
वजनी प्रमाणात ही तीस ते पस्तीस ग्रॅम पिवळी मोहरीची डाळ आहे. ही देखील आपण भाजून छान तिची आर्द्रता काढून घेतली आहे आणि बाकीचे जे मसाले होते ते आपले मिक्सरमध्ये फिरून वाटून घेतले आहेत. आता शंभर एम एल तेल घेऊन ते कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर ते थोडं कोमट झाल्यानंतर त्यात एक चमचाभर हिंग घालायचा आहे. आपला वाटलेला जो मसाला होता तो देखील यात घालायचा आहे आणि पिवळी मोहरीची डाळ होती ती देखील यात घालून मिक्स करून घ्यायची आहे. आपण या लोणच्यामध्ये एक चमचा हळद देखील वापरणार आहोत, कारण आपण ही वापरलेली हळद ही सफेद हळद होती, त्यामुळे कलर येण्यासाठी आपल्याला एक चमचा हळदीचा देखील या लोणच्यात वापर करायचा आहे. आता हा लोणचं मसाला आपला रेडी झालेला आहे. एका भांड्यात आपण चिरलेली लिंबू, मिरची आणि हळद घेऊन त्यात आता मीठ मिक्स करणार आहोत. हे मीठ पन्नास ते सत्तर ग्रॅम आहे. तुम्ही चमच्याने जर मोजत असाल तर चार चमचे तुम्हाला मीठ वापरायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण तयार केलेला हा जो मसाला होता तो आपलं आपण ह्याच्यावर ओतून घ्यायचा आहे आणि लिंबू, मिरची व हळद या यांना चांगला एकजीव करून वर खाली करून चोळून घेत घ्यायचा आहे. हे सर्व मसाला एकजीव झाल्यानंतर लोणचं चांगलं वर्षभर टिकण्यासाठी दीडशे ते दोनशे एम एल तेल कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घेतलं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर लोणच्यावर घातलं. आपलं चटपटीत मस्त असं लोणचं तयार झालं आहे. हे पंधरा ते वीस दिवसानंतर चांगलं मुरल्यावर वरण भातावर टाकून नाहीतर चपाती भाकरीबरोबर खा, खूपच चविष्ट लागते. आणि नंतर एका काचेच्या बरणीत आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. ही बरणी तुम्ही दोन दिवस उन्हात ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला हे दोन दिवस ऊन लावू शकतो, म्हणजे तुमचं लोणचं लवकर मुरेल. या हिवाळ्यात हे असं लोणचं करा, खा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू याच चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय.